ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
इचलकरंजीत मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी. इचलकरंजीत तरुणाचा भीषण खून. इचलकरंजी व परिसरात आज रंगात नाहून अनेक तरुण तरुणी विद्यार्थी यांनी मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी केली. आज सकाळपासूनच बालचमूंनी रंग उधळण्यास सुरुवात केली, तर दहावीचे पेपर सुटल्यानंतर दुपारी एक नंतर पुन्हा या रंगपंचमीला बहर आला आणि सायंकाळपर्यंत ही रंगपंचमी जोरदारपणे सुरू होती. अनेकांनी एकमेकांना कलर व पाणी मारले, तर दुपारनंतर महिला तरुणीही या रंगपंचमीचा आनंद घेतला. अनेकांनी तर स्टेरिओ लावून नाचत रंगपंचमी साजरी केली. आज कडाक्याचे ऊन असतानाही अनेक ठिकाणी बोर सुरू करून तरुणांनी ही रंगपंचमी उत्साहात व मोठ्या आनंदात साजरी केली. शहरातील प्रत्येक चौकात व प्रत्येक गल्लीत हा रंगपंचमीचा उत्सव पाहण्यास मिळाला. गाडीचे हप्ते भरण्यावरून झालेल्या वादाचे पर्यावसन इचलकरंजीत काल एका तरुणाच्या खुनात झाले. रेकॉर्डवरील गुन्हेगार असलेला रोहित तडाखे, राहणार एकशे दोन वसाहत असे या खून झालेल्या तरुणाचे नाव असून तिघांनी त्याचा धारदार शस्त्राने गळा चिरून खून केला. ही घटना शुक्रवारी रात्री घडली आहे. या प्रकरणी गावभाग पोलिसांनी राहुल पाथरवट, संदेश पाथरवट व नाथा उर्फ शंकर जावीर या तिघांवर गुन्हा दाखल केला असून यातील राहुल आणि संदेश यास अटक केली आहे, तर नाथा हा फरारी आहे. याबाबत गावभाग पोलिसात रोहित याची आई राधा तडाखे यांनी फिर्याद दिली. हा खून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे झाला आहे. घटनास्थळी तात्काळ डीवायएसपी साळवे, गावभागचे पोलीस निरीक्षक खानापुरे यांनी भेट दिली.